Audio Jungle. Audio Jungle.
बांगलादेशातील अल्पसंख्याक हिंदूवर होणारे अत्याचार आज जागतिक दिनानिमित्त जालना जिल्ह्यातील जाफराबाद शहरात कडकडीत पाळण्यात आले बंद. सर्व हिंदूंनी एकत्र येऊन तहसीलदार यांना दिले निवेदन. जय भारत, जय संविधान. मी हेमचंद्र चिंदोटे. आपण बघत रहा लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र.
तोंड करून बसा. पूर्व दिशेकडे तोंड करून बसा.
खाली बसा. पाट्यावरती धरायचे, हातामध्ये पाट्या असं धरायचे. हा. चला या इथे अजून पुढे या, पुढे या, या इकडं महाराज, इकडे या, समोर या महाराज. हो या. या इथं. हो चला बसा पाठीमागे बसा. या, या महाराज. या सहभागी झालेल्या सर्व मंडळींना विनंती आहे की सर्वांनी खाली बसून घ्यायचं आहे. समोर या, इकडे झाडाजवळ ते बसलेले मंडळी इकडे या. चला या अजून समोर येऊन बसा. पुढे पुढे या, पुढे इथे समोर या, अजून इकडे या, जागा इथे.
चला बसून घ्या, सर्वांना विनंती आहे, उभे राहू नका साईडला.
जात पात को करो विदाई, जात पात की करो विदाई. बांग्लादेश में हिंदू अत्याचार, बांग्लादेश में हिंदू अत्याचार, बांग्लादेश में महिला अत्याचार, बांग्लादेश में महिला अत्याचार. बांग-
आणि आम्ही बांगलादेशमध्ये हिंदूंवर जो अत्याचार होत आहे त्या संदर्भात या ठिकाणी तहसीलदार या ठिकाणी आम्ही अ, तहसील कार्यालयावर या ठिकाणी समस्त हिंदू समाजाच्या वतीनं आज आम्ही या ठिकाणी यात्रा
सर्व फुलं
येथील साऊंड सिस्टीम आणून द्यावे.
घेऊन या ठिकाणी आलेलो आहे. या ठिकाणी शांततेच्या माध्यमातून या ठिकाणी आम्ही हिंदूवर जे अत्याचार झालेले आहे त्याच्या संदर्भात या ठिकाणी निवेदन देऊन या ठिकाणी सर्व साधू संत महंत महाराज या ठिकाणी उपस्थित होते. वारकरी संप्रदायाचे मंडळी सुद्धा या ठिकाणी उपस्थित होते. तसंच सर्व राजकीय पक्षातील मंडळी सुद्धा या ठिकाणी हिंदू म्हणून या ठिकाणी सर्व उपस्थित होते. आणि या माध्यमातून आम्ही आज बांगलादेशमध्ये जो हिंदूवर अत्याचार चालू आहे त्याच्या संदर्भात आम्ही या ठिकाणी निषेध व्यक्त या ठिकाणी आम्ही केलेला आहे. आज खरं तर हिंदूवर जो अत्याचार चालू आहे, आज मानव अधिकार जो दिवस आहे, जागतिक मानव अधिकार दिवस, आणि या माध्यमातून आम्ही हा जो निषेध या ठिकाणी व्यक्त केलेला आहे, हा याच्यासाठी केलेला आहे की आम्ही देशाच्या पाठीवर, जगाच्या पाठीवर आम्ही जो अल्पसंख्याक हिंदू आहोत आणि या हिंदूवर ज्या ज्या ठिकाणी अत्याचार होईल त्या त्या ठिकाणी आम्ही हिंदू म्हणून एकत्रित येऊन त्याच्या पाठीमागं आम्ही भरभक्कमपणे उभे राहू. आणि या नंतरही अशी परिस्थिती जेव्हा जेव्हा या देशात नव्हे तर जगात कुठेही अशी परिस्थिती घडली तर आम्ही त्यासाठी कधीही एका एकत्रित येऊन त्या ठिकाणी आम्ही निषेध यामध्ये देशामध्ये आम्ही करणार आहोत. एवढंच बोलून मी माझं.